बनावट नोटा विक्री करून त्या बदल्यात खऱ्या नोटा घेऊन फसवणूक करणारी टोळी एक कोटीच्या बनावट नोटासह जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी मोबाईल फोनद्वारे माहिती कळवली की दौंडकडून नगर शहराकडे एका पांढऱ्या रंगाचे मारुती सुझुकी इर्टिगा क्रमांक एम एच बारा एस यू तेवीस सतरा आणि सिल्वर रंगाची मारुती सुझुकी स्विफ्ट गाडीमध्ये काही इसम व एका मोटरसायकलवर दोन इसम असे त्यांच्याकडे असलेल्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्री करून त्या बदल्यात खऱ्या नोटा घेऊन फसवणूक करणारी टोळी व्यवहार करण्याकरता येत आहे, त्यांच्यावर कारवाई करावी असे कळवल्याने हरीश भोये तसेच सुनील पवार, सुरेश माळी, दीपक घाटकर, हृदय घोडके, भीमराज किसन खरसे, आकाश काळे, अमोल कोतकर, बाळू खेडकर, मनोज साखरे चालक तसेच उमाकांत गावडे असे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नगर दौंड रोडवरील कायनेटिक चौकापासून दौंड रोडने सुमारे दोनशे मीटर अंतरावरील हनुमान मंदिराच्या जवळ सापळा रचून दौंडकडून येणारे पांढऱ्या रंगाचे मारुती सुझुकी इर्टिगा नंबर पाहिला असता तो क्रमांक एम एच बारा एस यू तेवीस सतरामध्ये असलेले इंद्रजित बिभीषण पवार वय एकोणतीस राहणार शांतीनगर भोसरी तालुका हवेली जिल्हा पुणे, दीपक राजेंद्र भांडारकर वय बत्तीस राहणार शांतीनगर भोसरी तालुका हवेली जिल्हा पुणे, शरद सुरेश शिंदे यावेळी वय त्यांचे एकोणतीस वरवंडी तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले व त्याचवेळी मोटरसायकलवरील दोन इसम व स्विफ्ट स्विफ्ट गाडीमधील तीन इसम पळून गेले आहे. पथकाने पंचांसमक्ष ताब्यातील आरोपी व चारचाकी वाहनांची अंगझडती घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा ह्या जप्त करण्यात आल्या आहे. तसेच ताब्यातील आरोपीची चौकशी केली असता त्यांनी पळून गेलेले इसम त्यापैकी एकाचे नाव जितेंद्र ममता साठे राहणार वासुदे तालुका पारनेर जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. चार इसमांना ओळख ओळखत नसल्याबाबत त्यांनी माहिती दिली. नमूद आरोपी विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करीत आहे. तरी सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा देऊन त्या बदल्यात खऱ्या नोटा स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार, अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिका गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील तीन लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यासोबत इर्टिगा गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले. ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर पाचशे रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला एक लाखाला दहा लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या नोटा आणि त्या लोकांना जप्त केलं. त्याच वेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर तीन आरोपी ते पळून गेलेले आहेत. ह्या तीन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल परवाच त्यांनी कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.